Vanvasikalyanashram ठाणे महानगर आयोजित वनवासी कला प्रदर्शन ठाणे येथे पार पडत आहे. कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय NiranjanDawkhare यांनी या कला प्रदर्शनीला भेट दिली आहे. आपण त्यांनी या कला प्रदर्शनामध्ये वनवासी बांधवाशी बातचीत सुद्धा केली. आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. सर नमस्कार.
नमस्कार. आज Vanvasikalyanashram याच्या माध्यमाने जे हे कला प्रदर्शन या इकडे आयोजित केलंय, खऱ्या अर्थाने फारच उत्तम शहरी लोकांसाठी एक प्रदर्शन या इकडे मांडलेलं आहे. आणि जी कंदमुळं आपल्याला या इकडे बघायला भेटतात ती त्याचबरोबर या इकडे उडीची डाळ असेल, नाचणीचे प्रोडक्ट्स असेल, बांबूचे प्रोडक्ट्स आहेत, एवढे उत्तम प्रोडक्ट्स आहेत की शहरातल्या लोकांनी, ठाणे शहराच्या लोकांनी आवर्जून या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. कारण या गोष्टी आपली संस्कृती टिकवण्याबरोबरच आपला खऱ्या अर्थाने जो महाराष्ट्राचा वारसा आहे तो टिकवण्याचंही काम करत आहे.
तर तुम्ही या इकडच्या वनवासी खाद्यपद्धतीचा आस्वाद सुद्धा घेतला, कसा अनुभव होता, काय वाटलं तुम्हाला?
या इकडे आल्यानंतर आवर्जून नाचणीची भाकरी, पिठलं आणि ठेचा याचा आस्वाद घेतला आणि एक आनंद जो आहे त्याच्यामध्ये ह्या साध्या जेवणामध्ये जो असतो तो खऱ्या अर्थाने तो गोडवा चाखायला भेटतो.
शहरी आणि ग्रामीण जीवनामधला हा जो सांस्कृतिक जो फरक आहे त्याच्याबद्दल थोडंसं आपण काय सांगू शकाल?
शहरी लोकांमध्ये खरं तर आपण एवढं 9 to 6 जे सकाळपासून रात्रीपर्यंत धावत असतो, त्याच्यासाठी या दगदगीच्या जीवनामध्ये कुठेतरी आपल्यालाही या संस्काराची, ग्रामीण भागातल्या आदिवासी भागातले हे जे कल्चर आहे याची एक भूक असते आणि ती भूक निश्चितपणे या इकडे आपली भूक भरून निघेल असा विश्वास मला आहे. कारण जे सगळे प्रोडक्ट्स आपल्याला आत पाड्यात गेल्यानंतरच बघायला भेटतात किंवा कधी काळी आजी आजोबांकडनं ऐकायला भेटतात, ते आज या इकडे आपल्याला बघायला भेटतंय. माझी सगळ्या ठाणेकरांना आवर्जून विनंती आहे की तुम्ही येत असताना तुमच्या मुलांनाही या इकडे घेऊन या आणि आपल्या संस्काराचा वारसा पुढे चालवण्याच्या दृष्टिकोनाने Vanvasikalyanashram जो हे उपक्रम घेते त्याला मी मनापासून शुभेच्छा देतो.
वनवासी कल्याण आश्रमाच्या ठाणे महानगरामध्ये आयोजित असलेल्या वनवासी कला प्रदर्शनीला भेट देण्याचं आवाहन माननीय NiranjanDawkhare यांनी केले आहे. कॅमेरावर आहेत आलेख साळके, मी सागर देवरे. धन्यवाद.